नमस्कार मित्रांनो, राज्यातील मागच्या आठ ते नऊ वर्षापासून प्रति थेंब अधिक पीक म्हणजे सूक्ष्म सिंचन घटकाची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्याच्या सूक्ष्म सिंचनासाठी अनुदान देण्यात येते. सिंचनाखालील क्षेत्र वाढवून शेतमाल उत्पादन वाढवण्याचा या योजनेचा मुख्य हेतू असून या योजनेसाठी राज्य हिस्स्याचे सहाशे सदुसष्ट कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केले आहेत. दरम्यान, राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्तार ही आता राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया या नावाने ओळखली जात असून त्यामध्ये वार्षिक कृती आराखडा आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखांचा समावेश आहे. त्यामध्ये प्रति थेंब अधिक पीक हा घटक राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाचा एक भाग असून या योजनेमध्ये केंद्र व राज्य राज्य हिश्श्याच्या निधीचे प्रमाण साठ पॉईंट चाळीस टक्के असे आहे. या योजनेअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गाकरिता केंद्राच्या हिश्श्याचा एकशे वीस कोटी एकोणपन्नास लाखाचा निधी वितरित करण्यात आला आहे. तर राज्य सरकारनेही आपल्या हिश्श्याचे ऐंशी कोटी रुपये रुपयाच्या वितरणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे सर्वसाधारण प्रवर्गाचा दुसरा हप्ता दोनशे कोटी ब्याऐंशी लाख असा आहे. त्यामध्ये केंद्राचा हिस्सा एकशे वीस कोटी एकोणपन्नास लाख प्लस राज्याचा हिस्सा ऐंशी लाख बत्तीस ऐंशी कोटी बत्तीस लाख असा इतका आहे. तर इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. राज्याकडे असलेली उपलब्ध पाण्याची कार्यक्षमता वाढवून पाण्याच्या प्रत्येक थेंबातून जास्तीत जास्त पीक उत्पादन मिळवण्यासाठी व सूक्ष्म सिंचनाखालील क्षेत्र वाढविण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ही योजना राबवलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.